नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे मान्सूनच्या बाबतची अपडेट आहे. मान्सूनने त्याचा परतीचा प्रवास चालू केलेला आहे. राजस्थानमधील पश्चिमेकडील भाग आणि कच्छमधील काही भागातून मान्सून आज माघारी फिरला आहे आणि त्या काही दिवसांमध्ये राजस्थानच्या अजून काही भागातून, गुजरातचे काही भाग आणि पंजाब हरियाणाच्या काही भागांमधून मान्सून माघारी फिरण्यासाठी वातावरण अनुकूल आहे असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. त्यामुळे आता परतीचा पाऊस चालू झालेला आहे आणि कालही पाहिलं असेल, गेल्या म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ या दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर विदर्भात हलका मध्यम गडगाटी पाऊस झाला. मराठवाड्याच्या काही भागांमध्ये गडगाटी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी झाल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी बरसल्या. कोकणातही सिंधुदुर्गात मुसळधार, गोव्यामध्ये किंवा इकडे रत्नागिरीपर्यंत, रायगडपर्यंत, मुंबई ठाणेच्या आसपासपर्यंत सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळाल्या आहेत. उत्तर महाराष्ट्रात मात्र तुरळकच पाऊस पाहायला मिळाला, क्वचितच पाऊस होता. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत, पण अजूनही यापासून कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले नाही. मात्र लवकरच या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि या सिस्टीमचा प्रभाव म्हणून जो काय राज्यातील अंतर्गत भाग आहे त्या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जास्त दिवस टिकणार नाही, मात्र याच्याशी निगडीत जे चक्राकार वारे असतील याच्या प्रभावाखाली राज्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पाऊस कुठे सक्रिय आहे, तिकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, नांदेड, त्यानंतर इकडे वाशिम, अकोल्याचे काही भाग आहेत, सोलापूर, पुणे, नगर, सातारा, सांगली आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळतात. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि एकूणच हे ढगांची वाटचाल आहे ते पुढे एकूण पश्चिमेकडे किंवा दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग पुढे सरकत आहेत. यावरून आजचा अंदाज रात्रीचा लावला तर आज रात्री नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, सिंदखेडा या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच शेजारच्या सटाण्याच्या आसपासही पाऊस होण्याचा अंदाज राहील. त्यानंतर चोपडा, यावल, धरणगाव, अमळनेर या ठिकाणीही आज रात्री पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. तसेच इकडे वैजापूर, गंगापूर, खुलताबादच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. इकडे शेजारी नेवासाच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तसेच इकडे श्रीगोंदा, त्यानंतर दौंड, पुणे शहर, सासवड याच्या आसपासही पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. खेडमध्ये पावसाचा अंदाज आहे. हवेली, मुळशी, मावळकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यासोबत इकडे खंडाळाकडे सुद्धा थोडाफार पाऊस रात्री उशिरा होऊ शकतो. तसेच इकडे कोरेगाव कराडच्या आस कडेगाव कराडच्या आसपासही पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. कोरेगावकडे पाऊस शक्यता थोडी कमीच दिसते सध्या तरी. त्यानंतर इकडे बार्शीच्या पश्चिम भागात किंवा माढा, तसेच इकडे माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज हा राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गातील बऱ्याच भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्याही किनारपट्टीला जो भाग आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच इकडे बीडमध्ये पाहिलं तर गेवराई, माजलगाव, बीड, शिरूर कासारच्या आसपास रात्री पावसाची शक्यता राहील. त्यासोबतच जालन्या, परभणीच्या उत्तरेकडील भाग म्हणजे जिंतूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस राहील. लातूरमध्ये थोडासा पाऊस, नांदेडच्या काही भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता, वाशिममध्ये सुद्धा रिसोडच्या आसपास किंवा मंगळूरपीरच्या आसपास पावसाची शक्यता ही रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त जर आपण हे जे काही तालुके सांगितले त्या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यात पाऊस होऊ शकतो. बाकी ही शक्यता नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोल्याच्या भागात, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्याही काही भागांमध्ये पाऊस होईल, पण व्याप्ती ही कमी राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, काही ठिकाणीच थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी राहतील. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यातील पावसाचा जोर अजून वाढेल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता मेघगर्जनेसह पाहायला मिळेल. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. पुणे, सातारा, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हा काय पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील आणि हाही पाऊस मेघगर्जनेसह राहील अशी सध्या शक्यता दिसते. सोबत नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, जळगावच्याही काही भागांमध्ये उद्या मेघगर्जनेसह मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली याही जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस हे राहतील. पण हा जो काही राज्यात पडणारा पाऊस आहे बऱ्याच ठिकाणी मुसळधार, बऱ्याच जिल्ह्यांना जर इशारे दिले असतील तरी हा पाऊस मेघगर्जनेचा असतो, वळीव स्वरूपाचा असतो, त्यामुळे एकाच वेळी सार्वत्रिक मुसळधार होईल अशी शक्यता नाही. ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी खूप मुसळधार, तर काही ठिकाणी शेजारच्या भागामध्ये तो हलका मध्यमसुद्धा राहतो. तर मेघगर्जनेचा असल्यामुळे याची जी काही व्याप्ती असते ते थोड्या थोड्या भागांसाठीच असते. थोड्या भागात पाऊस देऊन तो विरून जातो, तर काही भाग कोरडे राहतात.
आणि जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले उद्यासाठी तर त्यानुसार उद्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह असेल असंही सांगण्यात आलेलं आहे. तसेच सातारा, कोल्हापूर, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. आणि यावेळी जो सातारा आणि कोल्हापूरसाठीचा इशारा आहे तो घाट विभागासाठी आहे असं नाही, हा इशारा जिल्ह्यासाठी आहे. या आधीचे जे मान्सूनमध्ये इशारे असतात ते बऱ्यापैकी घाट विभागासाठीच विशेष करून असतात, पण हा जो इशारा आहे सातारा कोल्हापूरला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा तो जिल्ह्यात कुठेही होऊ शकतो असा आहे. असं नाही की घाटाकडे होईल, पण मेघगर्जनेसह होईल असा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, धाराशिव, लातूर, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर राहिलेले भाग आहेत पालघर, नंदुरबार, धुळे, सांगली, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. हे इशारे बदलत राहतात, बदललेले अपडेट्स आपण तुम्हाला नक्कीच कळवू आणि आपला जो काही बदललेला अंदाज असेल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. पण अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला तेवढा आत्ता सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया की हवामान विभागाचे उद्यासाठी नंतर म्हणजे पंचवीस तारखेला काय इशारे आहेत. तर पंचवीस तारखेला हवामान विभागाने रायगड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुणे जिल्ह्यात एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. सिंधुदुर्ग, सातारा, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सांगली, कोल्हापूरमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.